नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता आकाश हा खूपच वैतागलेला असतो, कारण त्याला कोणीही भूमी नेमकी घरातून का गेली आहे त्या संकर्षणकडे याबाबत काहीच सांगायला तयार नसतं. रागिणीलाही तो सारखा विचारून वैतागलेला असतो. तो म्हणत असतो, आत्या मी तुला शेवटचं विचारतोय, तू मला माझ्या प्रश्नाचं उत्तर देणार आहेस की नाही? त्यावर रागिणी म्हणत असते, हे बघ आकाश, मला फक्त तुला एवढंच सांगावंसं वाटतं, ज्या व्यक्तीला आपली किंमत नाही ना त्या व्यक्तीबाबत आपण जास्त विचार करायचा नाही आणि त्या व्यक्तीला आपण अक्षरशः फाट्यावर मारायचं. त्या व्यक्तीला सुद्धा कळलं पाहिजे की आपण किती मोठी चूक केली आहे ती. त्यावर आता आकाश म्हणत असतो, आत्या असं काय करतेस तू? तू विसरतेस का माझ्या भूमीने आत्तापर्यंत मला कधीच अंतर दिलं नव्हतं. एवढी मोठमोठी संकटं आली पण ती कधीच डगमगली नाही. प्रत्येक वेळी मला उभं करण्यासाठी तिने अतोनात कष्ट केले, अतोनात प्रयत्न केले आणि कधीही ती खचली नाही. मग आज नेमकी अशी काय परिस्थिती आली आहे की तिला मला काहीही न सांगता असं करावं लागतंय? त्यावर आता थेट तिथे असलेली पौर्णिमा म्हणत असते, अहो जाऊ दे हो, तुम्ही आता त्या भूमीचा विचार करणं सोडून द्या. मला तर वाटतंय आता तुम्ही दुसरं लग्न करा. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट आकाश म्हणत असतो, डोकं फिरलंय का पौर्णिमा तुझं? जरा तरी अक्कल डोक्यात शिल्लक आहे की नाही? त्यावर लगेचच आता पौर्णिमा म्हणत असते, माझं काय चुकलं यात? मी तुमचाच विचार करून बोलत होते ना. त्यावर मात्र आता थेट आकाश म्हणत असतो, आत्या हिचं एकतर थोबाड फोड, नाहीतर हिला घरातून हाकलून तरी दे. त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, आकाश शांत हो, एवढा विचार करू नकोस, मी तुला सांगते तेवढा ऐक. तुझी तब्येत आता पूर्णपणे रिकवर झालेली नाहीये, नाहीतर पुन्हा तुला तसाच त्रास होऊ शकतो. आता कोमातून बाहेर येऊन तुला फार दिवस झालेले नाहीयेत, डोक्याला ताण देऊ नको. त्यावर आकाश म्हणत असतो, आत्या एवढं सोपं वाटतं का तुला ग? अगं एकतर माझ्या डोक्यात काय चाललंय ते मलाच माहिती आहे, तुम्ही लोक मला काही सांगायला तयार नाही आहात, काय करायचं मी? आता आकाशचं एवढं पोट तिडकीनं बोलणं कोपऱ्यातून मानसीने ऐकलेलं असतं आणि मानसीला राहवत नाही. मानसी स्वतःशी बोलत असते, काहीही झालं तरी मला आकाश जिजूंना सगळं काही सांगावंसं वाटतंय, पण काय करू? भूमिताईने मला शपथ घातली आहे, नाहीतर मी आकाश जिजूंना सगळं काही सांगितलं असतं. आणि अशातच आता शेवटी मानसीने भूमीला कॉल केलेला असतो आणि लगेचच भूमी कॉल उचलते. त्यावर मानसी म्हणत असते, भूमिताई मला माफ कर, तू घातलेली शपथ मला आता मोडावी लागणार आहे.
त्यावर आता भूमी म्हणत असते, मानसी का असं का बोलतेस तू? त्यावर आता मानसीने जो काही प्रकार घडलेला असतो तो सगळा भूमीला सांगितल्यावर भूमी म्हणत असते, हे बघ मानसी, एकच गोष्ट लक्षात ठेव, काही दिवस हा प्रकार अजून होऊ शकतो. जोपर्यंत मी या सगळ्या प्रॉब्लेममधून बाहेर येत नाही तोपर्यंत तुला हे सगळं सांभाळून घ्यायचं आहे. त्यावर मानसी म्हणत असते, भूमिताई तुला सोपं वाटतंय, पण इकडे आकाश जिजूंची जी काय अवस्था आहे ना ती नाही पाहवत मला. आणि अशातच आता शेवटी भूमी म्हणत असते, मी म्हणते म्हणून काही दिवस काही कोणाला सांगू नको. आणि शेवटी मानसीचा नाईलाज झालेला असतो आणि मानसी कोणाला काहीच सांगत नाही. आता दुसरा दिवस उजाडलेला असतो. आकाश वैतागतो आणि स्वतःशी बोलत असतो, आता मात्र माझ्या जगण्याला काहीच अर्थ नाहीये. माझी स्वतःची बायकोच मला काही सांगत नाहीये, तर बाकीच्यांकडे मी कसली अपेक्षा करू? आणि थेट आकाश आता बेडरूममधून बाहेर येत एकदम नर्वस अवस्थेमध्ये टेरेसकडे चालत जाण्याचा प्रयत्न करत असतो. आणि हे नेमकं आता मानसीने पाहिलेलं असतं आणि मानसी स्वतःशी बोलत असते, आकाश जिजू काही चुकीचं तर करणार नाहीत ना? आणि टेरेसकडे जाणाऱ्या आकाशला मानसी हाक मारत असते, पण आता थेट आकाशने अजिबातच या मानसीला आवाज दिलेला नसतो, त्यामुळे मानसी खूपच घाबरते. शेवटी घाबरलेल्या मानसीने थेट आता भूमीला कॉल केलेला असतो आणि लगेचच आता भूमीने कॉल उचलल्यावर मानसी रडू लागते. त्यावर भूमी म्हणत असते, काय गं ए मानसी, काय झालंय काय? त्यावर मानसी म्हणत असते, भूमीताई आता तरी लवकर घरी ये, कारण आकाश जिजू टेरेसवर गेले आहेत आणि निश्चितच ते जीव देतील अशी मला भीती वाटते. त्यावर आता भूमी म्हणत असते, अगं मानसी हे कसं शक्य आहे, आकाश एवढा कमजोर नाही आहे. त्यावर मानसी म्हणत असते, ते काय मला माहिती नाही, तू आत्ताच्या आत्ता घरी ये, नाहीतर अनर्थ घडेल. हे वाक्य ऐकल्यावर आता भूमीची देखील चांगलीच घाबरगुंडी उडते आणि ती म्हणत असते, मानसी मी आलेच. आणि अशातच आता भूमीने मागचा पुढचा विचार न करता थेट आता संकर्षणचं घर सोडत महाजनांचं घर गाठण्यासाठी आता धावपळ केलेली असते. इकडे आपण पाहतोय आता रागिणीला जेव्हा कळतं आकाश जीव द्यायला टेरेसवर गेला आहे, ती स्वतःशी बोलत असते, अरे वा, हे तर एकदम छानच झालं, सुंठी वाचून खोकला जातोय, जाऊ दे, टेरेसवरनं जीव दिल्यानंतर तो नैसर्गिक मृत्यू आणि त्यानंतर आकाशच्या नावावरची सगळी प्रॉपर्टी ही तर माझीच होणार, कारण भूमी आता त्या संकर्षणची बायको झाली आहे. आणि अशातच आता शेवटी मानसी आकाशला समजवण्याचा प्रयत्न करते, पण आकाश म्हणत असतो, मानसी लांब हो, माझ्या जवळ येण्याचा प्रयत्न करू नको. मी ठरवलंय आता जगायचंच नाही, कारण माझ्या जगण्याला अर्थच नाहीये. माझी स्वतःची बायको मला काडीचीही किंमत देत नाही. आणि अशातच आपण पाहतोय धावपळ करत आलेल्या भूमीने आकाशला असं म्हटलेलं असतं, आकाश थांब. त्यावर आता आकाश म्हणत असतो, भूमी का आली आहेस तू इथे? तुझा आता माझ्याशी काय संबंध? तू तर मला न सांगता त्या संकर्षणच्या घरी राहायला गेलीस, त्याच्याशी लग्न केलंस. आता मला सांग, खरंच मी तुला एवढा इम्पॉर्टंट वाटतो तर माझ्याशी एखाद्या विषयावर बोलायचं? मला माहिती आहे नक्कीच तुझा काही ना काही प्रॉब्लेम असेल, पण तुला माहिती आहे ना आपण दोघं मिळून कोणताही प्रॉब्लेम फेस करू शकतो. मग याच वेळेला तुझा कसा माझ्यावरचा विश्वास उडाला? त्यावर भूमी म्हणत असते, आकाश तुझा खूप मोठा गैरसमज होतोय, लक्षात घे, सिच्युएशनच तशी होती आणि त्या सिच्युएशनला मला एकटीने फेस करावं लागलं. त्यावेळेला तू कोमात होतास. त्यावर आता थेट आकाश म्हणत असतो, ते काही असलं तरी आता तू त्या संकर्षणची बायको आहेस आणि तू मला काहीच सांगत नाहीये, त्यामुळे माझा नाईलाज झालाय आणि आज मी माझा जीव देणारच. त्यावेळेला भूमीने धावत येऊन आकाशला धरलेलं असतं आणि भूमी म्हणत असते, असं करू नकोस, माझा नाही निदान आपल्या मुलीचा तर विचार कर. त्यावर आकाश म्हणत असतो, हो ना, मग आपल्या मुलीची शपथ तुला सांग मला नेमकं काय प्रकरण आहे. त्यावर लगेचच आता भूमीने स्टार्ट टू एंड सगळं काही आकाशला सांगायला सुरुवात केलेली असते आणि अशातच आता आकाश एक एक सगळं गोष्ट ऐकून एकदम हैराण झालेला असतो. आकाश म्हणत असतो, काय एवढा सगळा प्रॉब्लेम होता, पण हरकत नाही, तुला तर माहिती आहे आपण मोठ्यातला मोठा प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेला आहे, त्यामुळे आपण आत्ता पण एक आहोत आणि याआधी सुद्धा होतो, तुला काळजी करायची गरज नाहीये. जा तू त्या संकर्षणकडे, आता यापुढे आपण दोघांनी मिळून त्याला फाईट द्यायची आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता भूमीला खूपच दहा हत्तींचं बळ आलेलं असतं आणि भूमी म्हणत असते, आकाश मला तुझ्याकडनं हेच अपेक्षित होतं, मला माहिती आहे माझा आकाश हा प्रत्येक वेळी फक्त माझ्यासोबतच असणार आहे, संकट असो काही असो. त्यावर लगेचच आकाश म्हणत असतो, भूमी आता तर काही काळजीच करू नको, त्या संकर्षणचा बँड कसा वाजवायचा ना ते सगळं तू माझ्यावर सोड. आणि अशातच आता भूमी निश्चिंत होऊन थेट संकर्षणकडे जात असताना तिथे आलेला संकर्षण म्हणत असतो, काय गे भूमी, मला न सांगता तू या आकाशकडे आलीच कशी? आणि रागातच आता संकर्षण आकाशच्या बायकोवर म्हणजेच भूमीवर हात उचलतो, पण लगेचच आकाश तो हात धरतो आणि म्हणत असतो, ए, ए संकर्षण, असशील तू डॉक्टर आणि केलं असशील तू माझ्या भूमीशी लग्न, पण लक्षात ठेव भूमी माझीच बायको आहे.
आणि माझ्या बायकोवर मी आत्तापर्यंत कधी हात उचलला नाही आणि तू उचलतोस. लक्षात ठेव, डोकं फिरवायची कामं करू नकोस, नाहीतर एवढा फटकवीन ना की तू कधी उभ्या आयुष्यात विचार केला नसशील. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, आकाश आणि भूमी या संकर्षणच्या ताब्यातून जाळ्यातून कधी मुक्त होतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.